तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडून पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मित्रांनो सेकंड शूट आहे, म्हणजे शूटचं तर जास्त ब्लॉग बनवत नाही, पण 2 दिवस झाले आता ब्लॉग बनवतो आहे. तर बघूया, आज दुसरं शूट आहे आणि आज आपल्यासमोर मॉडेल उभे आहे. तर आज आपण तिचं शूट करणार आहे. तर नॉर्मली गार्डनमध्येच करतो आहे आणि सगळी माणसं येतात जातात, आता त्यांच्यामधून आपल्याला शूट करायचं आणि टायमिंग पण खूप झाला आहे आणि आज बघू शकता वातावरण पण खूप चेंज आहे. तर त्याच्यामधनं आपल्याला शूट करायचं आहे. तर रिझल्ट बघूया आपण कसा येतो ते आणि करूया व्हिडिओला सुरुवात. 3 स्टार्ट कर. फेस नको फिरवू तू, नको फिरवू. ठीक आहे. 1 1 2 3 स्टार्ट कर. ठीक आहे. 1 2 3 स्टार्ट कर. हां, तशी घ्यायचं बरोबर. ओके, 1 2 3 स्टार्ट.
असं कर.
बघ इकडे. ओके, थांब, सेम तसंच दे मला. हे बघ, 1 सेकंड. हा बघ,
चल व्हिडिओ बना दिदा.
तर इथे घेऊन सेम तसंच द्या. तर फायनली सेकंड राऊंड घेतो आपण आणि दुसरा टेक चालू आहे आता. आणि मी पहिला जे होतं ते शूट करून घेतले आपण, जे त्याच्यामध्ये फेसिंग नव्हता दाखवायचा होता आणि आपल्याला आता फेसिंग दाखवायचं आहे. तर मॉडेलला आता सरळ चालत घेऊन यायचं आहे पुढे पुढे आणि बघूया, कारण की गार्डनमध्ये पाठून आजूबाजूने सगळीकडे माणसं चालत आहेत <laughs> आणि
पब्लिक अशी बघते की कधी काय केलंय.
हां, आणि आजूबाजूची पब्लिक पण अशी बघते ना की आम्ही काहीतरी नवीन काहीतरी करतो इथे. तर बघूया, कारण की ती एकटीच मुलगी अशी आहे की ती साडी घालून इथे आली आणि आम्ही शूट करतोय, त्यात ही बारकी पोरं खेळत आहेत. तर बघूया कसं होतं. आणि हा माझा पहिला ब्लॉग असा असणार आहे की तुम्ही गार्डनमध्ये करतोय आणि तो पण पब्लिकच्या मध्ये.
अंकल आंटी पण आहेत.
तर बघूया कसा होतो तो व्हिडिओ, कारण की आज आमचा कॅमेरामॅन पण असा आहे की एकदम खूप कॉमेडी करायला लागला आहे. पहिल्या दिवशी आवाजच निघत नव्हता.
असं काही नाही, कॅमेरामॅनला पैसे भेटणार आहे.
आणि ठीक आहे, बघूया आपण कसं काय ते. कॅमेरामॅन पैसे मागायला लागलाय माझ्याकडे, माहिती आहे काय.
काय आता कॅमेरामॅन मालामाल होणार आहे लवकरच.
<laughs> तर बघूया कसं निघतो ते. आता मॉडेलला पुढे चालत चालत बोलूया. चल मागे घे, बस स्टॉप.
तेरे को क्या लेके जाना भूल मत.
लोकेशन टाक मागे केस. नाही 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 नाही, वन सेकंड, तू क्रॉस चालते तुला. ठीक आहे, थांब, लॉक करू दे थांब मला एक मिनिट.
ठीक आहे, 1 1 2 3 स्टार्ट. चल पुढे पुढे चालत चालत. 3 स्टार्ट कर. बस स्टॉप. ठीक आहे, हे याला बाजूला कर पहिला. 3 स्टार्ट. ये चाल पुढे पुढे. बस. तर मित्रांनो लास्टचा टेक आता घेतोय आपण आणि लास्टचा तसं लास्टचा बोलायला नको कारण की आपले टेक कंप्लीट झालेत. आणि आता आपल्याला जो आपण मागाशी टेक घेतला होता की बाकड्यावर बसून मॉडेलला आपल्याला घ्यायचा होता शूट, तो घेतला आहे पहिला. आणि अचानक आता आपल्याकडे गुलाब आले आणि त्या गुलाब आल्यामुळे आता तो परत टेक घ्यावा लागणार आहे, कारण की पहिला मॉडेल नॉर्मली असंच बसली होती ती, तर हातामध्ये काय नव्हतं. आता आपल्याकडे गुलाब आहे तर आपल्याला परत घ्यायचा टेक. आणि मोस्टली आता व्हिडिओ आपले झालेत. आता गुलाब कुठून आलं कसं काय ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर घेऊया आपण परत एकदा टेक आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
काही जे लोक फक्त स्वतःचा ब्लॉग करतायत म्हणून मला इकडे खेळायला लागतंय आता या लहान पोरांसोबत, नाही तर काय माझं शूट करत नाही अजिबात, माझं काहीच नाही का मामी. ए मी पडेल. ए ब्लॉग चालू आहे, गाण करू नका. ए बाळांनो थांबा ना 2 मिनिटं.
ब्लॉग नाही रे, ब्लॉग नाही.
ए ब्लॉग चालू आहे इथे आमचं. ब्लॉग आणि ब्लॉगवरनं आमचं भांडण चाललंय. हे लोक मला अंग्रेजी बोलतायत, मला चुकून आलं असं बरं झालं. जाऊ द्या, आपण नंतर बोलू. हे लोकांचं शूट बघून घ्या.
अरे तुला खेळायचं
आता ही मॉडेल विचारते काय करू हिला. ए, ए, ला, ए, ला, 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 ला.
विल्हेवाट पण लावायची आहे ना. मग कोणी दिलाय? आबूने.
हा आपण दिलाय.
हा, त्या आबूने दिलाय असा विचार कर हा का.
काय घातलं?